India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. चौदा एप्रिल अर्थात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती दिन. त्याच अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती दिनानिमित्त अंबरनाथ पश्चिमेकडे मोहन सबर्बिया नवरे पार्क येथील रहिवासी यांकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सव समिती अध्यक्ष आयुष सुदेश जाधव यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच मोहन सबर्बिया नवरे पार्क मित्रमंडळाच्या माध्यमातून मंत्रालयातील पाणीपुरवठा सचिव अजित तायडे, प्रमोद जानकर, विश्वजित गायकवाड, एस डी महाले, सुनील जनराव, प्रेमनाथ सुरवसे, डॉक्टर सुजाता गायकवाड अशा व इतर अनेक संस्थेचे पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून प्रथमच महाआरोग्य शिबिर, बुद्धवंदना तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अद्वितीय कार्य दर्शवणाऱ्या व्याख्यानमाला, लहान मुलांसाठी वेशभूषा स्पर्धा, विविध सांस्कृतिक कार्यक्रम अशा भीम महोत्सव सोहळ्याचे आयोजन Xenon club house, Mohan Suburbia phase two, Ambernath पश्चिम येथे दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सव समिती अध्यक्ष सुदेश जाधव यांच्या प्रमुख आधिपत्याखाली आयोजित सदर भीम महोत्सव सोहळ्याला ज्येष्ठ कामगार नेते तथा अंबरनाथ परिक्षेत्रातील लढवय्या नेतृत्व श्यामदादा गायकवाड, अंबरनाथचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, अंबरनाथ विधानसभा निवडणूक आयोग भारत सरकार दोन हजार चोवीस आयकॉन तथा स्वच्छता दूत तसेच सदर कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते सलील झवेरी तसेच M P S C selection committee member Maharashtra राज्य डॉक्टर नितीन भारसकर, माजी नगरसेवक कबीर गायकवाड तसेच अंबरनाथ परिक्षेत्रातील नामांकित डॉक्टर डॉक्टर सुजाता गायकवाड तथा प्रहार जनशक्ती पक्षाचे अंबरनाथ शहराध्यक्ष आलम खान, नवरे पार्क मोहन सबर्बिया संकुलातील असंख्य भीम अनुयायी आदींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सव समिती अध्यक्ष सुदेश जाधव यांच्या प्रमुख आधिपत्याखाली आयोजित सदर भीम महोत्सव सोहळ्याअंतर्गत विशेष उपस्थिती लावणाऱ्या सर्वच मान्यवरांचा नवरे पार्क तथा मोहन सबर्बिया मित्रमंडळाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संघर्षमय जीवन प्रवास दर्शवणाऱ्या पुस्तक भेटरूपी देत त्यांचे विशेष स्वागत करण्यात आले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती दिनानिमित्त मोहन सबर्बिया नवरे पार्क मित्रमंडळाच्या माध्यमातून आयोजित सदर भीम महोत्सव सोहळ्याअंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षमय जीवन प्रवासांतर्गत विविध पैलूंबाबत अनेक दुर्मिळ बारकावे आपल्या भाषणातून समाज प्रबोधन रूपी नागरिकांकरता उपलब्ध व्हावे या प्रमुख उद्देशातून सदर व्याख्यानमालेचे प्रमुख व्याख्याते सलील झवेरी तसेच डॉक्टर नितीन भारसकर आदींच्या माध्यमातून अतिशय प्रभावी तसेच समाज प्रबोधनात्मक व्याख्याने सादर करण्यात आली. तसेच सदर कार्यक्रमांतर्गत ज्येष्ठ कामगार नेते श्यामदादा गायकवाड, कबीर गायकवाड तथा उपस्थित अनेक मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षमय जीवनाबाबत आपल्या भाषणातून दृष्टिक्षेप टाकला. Bureau report, India Times News.
म्हणजे बुद्धाचं म्हणजे गौरव वर्ण सुखाय म्हणून आपण त्याला मानत नाही.
जर गौरवर्ण सुखाय असेल तर आमच्यासारख्या लोकांनी काय करायचं? आम्ही तर कृष्णवर्णी लोक आहोत आणि आम्ही ज्या समूहातून आलो त्यातले बरेचसे लोक, जवळजवळ नव्वद टक्के लोक हे आम्ही काळेच आहोत. तरी आम्ही बुद्धाला मानतो, तो गोर नाही म्हणून नाही. बुद्धानं जो मानवतेच्या संवर्धनासाठी जो वैचारिक वारसा दिलेला आहे आपल्याला, त्याला मानतो आपण. दुसरं, मी भीमस्तुतीबद्दल बोलतो स्पष्टपणे. आपण देव नाकारलेला आहे, आत्मा नाकारलेला आहे, पुनर्जन्म नाकारलेला आहे, दैववाद सुद्धा नाकारलेला आहे. त्यामुळे दिव्य हा शब्द सुद्धा नाकारलेला आहे. दिव्य हा शब्द देवाचा असतो. त्यामुळे बाबासाहेबांना आपण दिव्य प्रभरत्न असं बोलणं चुकीचं आहे, अँटी आंबेडकर आहे. त्याचप्रमाणे बाबासाहेबांनी महाडच्या चौदार तळ्यामध्ये जो संघर्ष केला, कापला हरी होई शस्त्र धरिता घरी, कुठलं शस्त्र त्यांनी हातात धरलं बरं का, असं काय घडलेलं नाही. आणि बाबासाहेब साधू वरदान तो आपण त्यांना म्हणतो, म्हणजे कुठलं साधूचं वरदान आहे ते? एक दंतकथा आहे, आख्यायिका आहे. या सगळ्या गोष्टी आम्ही इरेडिकेट केल्या पाहिजे, एलिमिनेट केल्या पाहिजे, डिस्ट्रॉय केल्या पाहिजे. म्हणून मला असं वाटतं की आम्ही बौद्ध आहोत, वादच नाही, पण आम्ही लामापंथी बौद्ध नाही आहोत. दलाई लामा त्यांचा लामा पंथ बुद्धाला ईश विष्णूचा नववा अवतार मानला. आम्ही नाही मानत, आम्ही नाही मानत. आम्हा आम्हाला बाबासाहेबांनी जो बुद्ध सांगितलेला आहे, बुद्धाच्या बाबासाहेबांच्या अगोदर त्रिपिटक अस्तित्वात होतो. त्यांनीच मोठ्या प्रमाणामध्ये बाबासाहेबांच्या तसबिरीची आरास मांडायला घेतलेली आहे. जे जात्यांध आणि धर्मांध शक्तीच्या पालखीत बसलेले आहेत ते सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी करत आहेत. इथं तुम्ही सर्व सुशिक्षित मंडळी आहात. मी सुशिक्षित म्हणतोय, शिक्षित नाही म्हणत. माणूस शिक्षित होतो म्हणजे तो एम बी बी एस होतो, एम डी होतो, एम कॉम होऊ शकतो, I S होऊ शकतो, I F S होऊ शकतो, I R S होऊ शकतो, पण तो आंबेडकरवादी असतोच असं नाही. ज्या एखाद्या I A एसला I S झाल्या होईपर्यंत त्याला जर बाबासाहेब कळलेलं नसेल तर माझ्या दृष्टीने तो अडाणी आहे. बाबासाहेबांनी आपल्याला सुशिक्षित केलेलं आहे. आपल्याला आपला शत्रू कोण आहे? आपला शत्रू नाही, देशाचा शत्रू कोण आहे? आणि मी सांगतो, या देशाचा शत्रू मनुवादी ब्राह्मण्यवाद आहे. आपण बाबासाहेबांची जयंती करतो तर ती बाबासाहेब बाबासाहेबांची जयंती करत असताना ब्राह्मण्यवादाचा पराभव करण्यासाठी ती जयंती करत असतो. बाबासाहेब काय देव नाही आहेत, आलं का लक्षामध्ये? काय कसला अवतार नाही आहेत. बाबासाहेब प्रचंड बुद्धिमान असं व्यक्तिमत्व आहे, चारित्र्यवान असं व्यक्तिमत्व आहे. तो आमचा आदर्श. मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करेन की आपल्या याच्या आपण विधी घेत असताना जे काय आपल्या पूजापाठाच्या ज्या काही पंक्ती असतील, विधी असतील, त्याचं पुन्हा एकदा पुनर्परीक्षण व्हायला पाहिजे, नाही का? त्याची आपण काळजी वाहू.
धन्यवाद सुदेश जाधवजी. सर्वप्रथम आज डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आज सर्वांना सर्वप्रथम मी सलील झवेरी, ब्रँड अँबॅसेडर, अंबरनाथ नगर परिषदतर्फे सर्वप्रथम स्वच्छ नमस्कार. एकशे चौतीसावी जयंती आपण सगळे अतिशय उत्साहात साजरी करत आहोत. कालपासून आपण बघतोय विविध कार्यक्रम आयोजित केले गेलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने जो मार्ग बाबासाहेबांनी दाखवलेला आहे त्याच मार्गावरती जाऊन लोकांची सेवा हे मुख्य उद्दिष्ट ठेवून आज आपण इकडे सर्वजण बघतोय की काल सुद्धा इथे मोठा मेडिकल कॅम्प घेण्यात आला होता. तर त्या संदर्भात सर्वप्रथम आपण सर्व मोहन सबर्बियाच्या कमिटी मेंबर्स म्हणजे सुदेश जाधव साहेब असतील, तायडे साहेब, इतर सर्व त्यांचे सहकारी व इकडच्या सर्व मेंबर्सना मी खरोखर मनापासून धन्यवाद देतो व सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या देऊया या मोहन सबर्बियाच्या सर्व मेंबर्स आणि पदाधिकाऱ्यांसाठी. कारण असं आहे की सण आपण साजरे करतच असतो उत्साहात, पण त्याच्याबरोबर मानवता हा जो एक आपल्याला आदर्श दाखवून दिलेला आहे बाबासाहेबांनी, त्या संदर्भात आपण काय नक्की करतोय हे एक मोठं पाऊल मला माझ्या दृष्टीने इकडे दिसून आलेलं आहे. आणि काल बरीच चर्चा सुद्धा अंबरनाथमध्ये दिसली की आपल्या इथे एक चांगला कॅम्प घडलेला आहे आणि फार कमी सोसायटीज एवढ्या मोठ्या लेवलला जाऊन असे मेडिकल कॅम्प्स घेतात, तर तुमचं मनापासून सर्वांचं कौतुक करू इच्छितो मी इथे. आज विशेष अजून एवढ्यासाठी वाटतंय की तुम्हाला सगळ्यांना सांगताना आनंद सुद्धा होतोय की नुसतंच भारतातच नाही तर बाबासाहेबांची जी ख्याती आहे ही विश्वभरात पसरलेली आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे. त्यांचं शिक्षण हे अमेरिकेत झालेलं आणि इंग्लंडमध्ये सुद्धा झालेलं होतं. आणि आज आनंद सांगताना अगदी एक गर्व वाटतो, आनंद भरून येतो की न्यूयॉर्कचे महापौरांनी सुद्धा आजचा दिवस हा आंबेडकर दिन म्हणून तिथे साजरा करत आहेत. अमेरिकेसारख्या न्यूयॉर्क सारख्या जगातील जे कॅपिटल आपण म्हणतोय तिथेही साजरा करतायत. कारण न्यूयॉर्क आपण म्हणतो हे असं एक जागतिक ठिकाण आहे की पूर्ण जगाचं ते कॅपिटल म्हणता येईल सुद्धा. आणि आजच्या दिवशी तिथे बाबासाहेबांचा जयंतीचा कार्यक्रम आणि दिन साजरा होतोय, ह्याच्यासारखा गर्व एक भारतीय म्हणून सुद्धा सगळ्यांनाच व्हायला पाहिजे. महिन्याभरात माझं एक पुस्तक येत आहे, तेही विचारांवरच आहे आणि तो सगळ्या विचारांचा प्रभाव प्रामुख्याने बाबासाहेब आहेत हे मी इथे सांगू इच्छितो. आणि माझं पहिलं पुस्तक येणार एक महिन्याभरात.
मानवता ही खऱ्या अर्थाने जाती भेद, रंगभेद सर्गीच्या पुढे जाऊन ज्यांना कळलेली आहे मानवता काय, त्यांनाच मी म्हणू शकतो की आपण परिपक्वता ही आपण गाठलेली आहे. म्हणजे परिपक्वता एक मानव म्हणूनच गाठू शकतो. मनुष्य म्हणून आपल्यात फरक पडलेला आहे, तो काही जाती आणि रंगामुळे नसून तो मानव म्हणून आपल्यात फरक पडलेला आहे. आपण जी प्रगती केलेली ती मानवता या दृष्टीनेच प्रगती केलेली आहे. आणि ज्या वेळेस आपण मानव म्हणून एकमेकांना बघू शकतो त्याच वेळेस खरी पक्व परिपक्वता आपण गाठलेली आहे, हे अगदी प्रामुख्याने समजू. आणि अशी एक व्यक्ती की ज्यांनी शे वर्षापूर्वी ह्या सगळ्या विषयांवरती लोकांकडे मार्गदर्शन केलं की आपण त्यावेळेस सुद्धा स्वातंत्र्य हवंच होतं भारताला सुद्धा, पण त्यांनी सांगितलं होतं की स्वातंत्र्य घेऊन काय करायचंय जेव्हा राजकीय, आर्थिक आणि धार्मिक क्षेत्रात जर समानता नसेल तर मग ते स्वातंत्र्य घेऊन काय करायचंय. आणि खऱ्या अर्थाने आज आपण बघतोय की ह्या मार्गावर आपण जेव्हा बघतो की समानता आलेली असते तेव्हा मनुष्य म्हणूनच बघतो, पण समोर आला तर आठ्या पडत नाहीत त्याच्यात, आणि त्या तीच व्यक्ती खरी आनंदी राहू शकते. म्हणून आज आपल्याला संविधान मिळालेलं आहे ज्याच्या आधारावरती आपला देश उभा आहे. आज अशी व्यक्तिमत्व आपल्याला आज सांगायला बघतंय की मी तुम्हाला सांगायला बघतो की जबाबदारी घ्या सगळे, पण काय आपण सगळे जबाबदारी घेतोय?
तायडे साहेब, त्या दुःखात त्या गोष्टीची खंत अशी आहे, लोकसेवा आयोगात काम करत असताना म्हणजे साधारणपणे बावीस जानेवारी बावीस ते पंचवीस जानेवारीच्या दरम्यान, अच्छा त्या तत्पूर्वी मी ती माझी भूमिका सांगतो. मित्रांनो, लोकसेवा आयोगामध्ये काम करत असताना मला जो रोल लोकसेवा आयोगानं दिला आहे, माझी भूमिका ही सुपर क्लास वन अधिकारी बनणाऱ्या कॅन्डिडेटचं मराठी आणि इंग्रजी भाषेवर किती प्रभुत्व आहे, एक अधिकारी किती दर्जेदार मराठी बोलू शकतो अस्खलित आणि किती प्रभावी इंग्लिश बोलू शकतो, हा भाग मी मुलाखतीच्या दरम्यान उमेदवाराचा टेस्ट करतो किंवा चेक करतो. हा एक भाग झाला. मित्रांनो, दुसरी गोष्ट मी अशी करतो, मी नॅशनल सिंगापूर नॅशनल युनिव्हर्सिटीमधून माझं डॉक्टरेट करून आलो, पण आज मी मुंबई विद्यापीठामध्ये जी मुलं दलित साहित्यात पीएचडी करतात त्यांचा गाईड म्हणून काम करतो. मित्रांनो, आनंदाची गोष्ट फक्त एकच आहे माझ्या दृष्टीनं की मी मी जे बाबासाहेबांकडनं शिकलो किंवा बाबासाहेबांचे विचार ऐकून जे काही गोष्टी शिकलो त्या गोष्टी म्हणजे बाबासाहेबांनी आपल्याला पेबॅक टू सोसायटी सांगितलं होतं ते करण्याची मला संधी मिळते. Lord Mac मॅक्से Ramsay MacDonald was the president. तेव्हा त्यांनी बाबासाहेबांना विचारलं होतं, Doctor B R Ambedkar, you always talk about the education, why don't you talk about the employment?
काहीतरी रोजगाराचं बघा, अत्यंत गरीब समाजाचं तुम्ही प्रतिनिधित्व करता. कारण पहिल्या राऊंड टेबल कॉन्फरन्सला मिस्टर गांधी आले नव्हते. बाबासाहेब त्यांना कधीच महात्मा गांधी म्हटले नाही, गांधी म्हणायचे, मिस्टर गांधी म्हणायचे. महात्मा गांधी आले नव्हते आणि तेव्हा बाबासाहेबांना फार वेळ मिळाला तिथं सगळ्यांशी रॅमसे मॅकडॉनल्ड बरोबर चर्चा करायची. तेव्हा ते, त्यांच्या काही लोकांनी चर्चेमध्ये विचारलं, बाबासाहेब रोजगाराचं बघा म्हणे, तुम्ही काय शिक्षण शिक्षण करता. मित्रांनो, बाबासाहेबांनी म्हणजे माझा आजचा बोलण्याचा विषय असा आहे, visionary doctor B R Ambedkar, दूरदृष्टी असलेला माणूस. तेव्हा बाबासाहेबांनी त्यांना सांगितलं होतं, बाबांनो खरं सांगतो म्हणे तुम्हाला, मी मी जर रोजगारासाठी जर प्रयत्न केले तर निश्चित गव्हर्नमेंट मला कारखाने उद्योग टाकून देईल, परंतु त्या उद्योगातून कारखान्यातून मजूर तयार होतील, मला त्याच्याऐवजी कॉलेजेस द्यावेत, युनिव्हर्सिटी द्यावेत, त्यातून डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक, I S, I P S, जजेस तयार होतील. मित्रांनो, हे व्हिजन होतं. जेव्हा दुसऱ्या राऊंड कॉन्फरन्सला महात्मा गांधी आले, महात्मा गांधींनी सांगितलं आपलं म्हणे तुम्ही जास्त तुम्हाला भारतामध्ये तुमच्यावर अन्याय अत्याचार होतोय, डिस्क्रिमिनेशन होतंय, मंदिरात तुम्हाला जाऊ देत नाही, हे मी कबूल करतो म्हणे, पण मी ह्या समितीसमोर सांगतो सेकंड राऊंड टेबल कॉन्फरन्सला की इथून पुढे तुमच्या लोकांना मी मंदिरात प्रवेश कसा मिळेल यासाठी मी वैयक्तिक प्रयत्न करेन. मित्रांनो, व्हिजन बघा बाबासाहेबांचं. बाबासाहेबांनी सांगितलं, Mister Gandhi thank you very much, पण जर तुम्हाला खरंच माझ्यासाठी काय करायचं असेल तर आपल्या नॅशनल बजेटमधला वन पर्सेंट आमच्या शिक्षणावर खर्च करा, आम्हाला मंदिरात जायचं नाही. But if you really want to do something for the backward community, make the primary education free and compulsory. मित्रांनो, हे व्हिजन होतं, हे व्हिजन होतं प्राथमिक शिक्षण हे आमच्यासाठी फ्री अँड मोफत आणि सक्तीचं करा, जर खरंच तुम्हाला काय करायचं असेल. म्हणजे बाबासाहेब आपलं बोलत असताना नेहमी अभ्यासाविषयी, वाचनाविषयी बोलायचे आणि एक वाक्य ते बोलायचे, ते म्हणायचे वाचनानं माणसाचं मस्तक घडतं, वाचनानं माणसाचं मस्तक घडतं आणि एकदा मस्तक घडलं की ते पुन्हा पुढे नतमस्तक होत नाही. ही ताकद आहे वाचनाची, अभ्यासाची. म्हणजे ते बाबासाहेब जे म्हणतात वाचाल तर वाचाल, किती अर्थपूर्ण आहे ते. वाचाल तर वाचाल म्हणजे खऱ्या अर्थानं मित्रांनो माणसाच्या जीवनाला जर काही आकार येत असेल, असं म्हटलं जातं की माणसानं त्यांच्या आयुष्यामध्ये दोन गोष्टीच्या बाबतीत फार सिलेक्टिव्ह असावं, जे ग्रंथ तुम्ही वाचता आणि ज्या लोकांमध्ये तुम्ही राहता, the company, आपली कंपनी आणि the books which you read. आणि म्हणून आपण ह्या दोन गोष्टी, कारण त्याचा आपल्यावर डायरेक्ट प्रभाव पडत असतो. सुदैवानं आपण आपल्या कर्मधर्मामुळे म्हणा किंवा बाबासाहेबांच्या पुण्याईनं म्हणा, आपण थोडेसे शिकलो, सुधारलो, आर्थिकदृष्ट्या सबळ झालो. आता प्रॉब्लेम असा झाला, आपल्याला असं वाटलं आपला आर्थिक प्रश्न मिटला म्हणजे आता झालो आपण सक्षम झालो, परंतु फक्त आर्थिक प्रश्न मिटल्यानं आपण सक्षम झालो नाही. बाकीच्या गोष्टी आपल्या, मला सांगा की राजकीय व्यवस्था अत्यंत दयनीय आहे. म्हणजे अख्ख्या देशात एकटा चंद्रशेखर आझाद सारखा माणूस आपल्या बौद्धगयाच्या प्रश्नावर फाईट करतोय. मला सांगा, इतका सुशिक्षित समाज हा, इतका सुशिक्षित समाज आहे हा, या समाजाची म्हणजे या देशात दोनच वाद चालू आहेत फक्त, या देशात फक्त दोन वाद चालू आहे. जर समोरासमोर ह्या ब्राह्मणवादाला जर कुणी विरोध करत असेल तर ते ह्या देशातले बुद्धिस्ट आहेत. आणि म्हणून वाईट वाटेल तुम्हाला सगळ्यांना ऐकताना, थोडासा प्रशासकीय सेवेत जवळून अनुभवल्यामुळे सांगतो, सेवेमध्ये त्यांना महार नको, सेवेमध्ये त्यांना बुद्धिस्ट नको. जर शेड्यूल कास्टची जागा असेल तर त्यांना महार नको, त्यांना बुद्धिस्ट नको. त्याचं कारण असं आहे का हा वर्ष सहा महिन्यात हा माणूस व्यवस्थेला प्रश्न विचारेल, हा हांजी हांजी करणार नाही. बाकीचे कदाचित बाकीच्यांना वाईट वाटेल मित्रांनो, पण बाकीचे लोक सरेंडर करतील किंवा ते थोडंसं कॉम्प्रोमाइज करतील, परंतु हा बुद्धिस्ट विचाराचा माणूस, बाबासाहेबांच्या विचाराचा माणूस हा सरेंडर करणार नाही. हा प्रश्न विचारील, हा येसला येस आणि नोला नो म्हणणार नाही. हा माणूस स्वतःची बुद्धी लावेल आणि ह्या गोष्टीची व्यवस्थेला मोठा त्रास मित्रांनो. आणखी एक गोष्ट सांगतो मी शिक्षणाच्या बाबतीत, बाबासाहेबांच्या विजनच्या बाबतीत. बाबासाहेब एक गोष्ट नेहमी सांगायचे, म्हणजे आजही आपल्याकडे बऱ्याच कुटुंबात असं घडतं, अडचण आली की सर्वात अगोदर आपण शिक्षण सोडतो. बाबासाहेबांनी ते कधीच केलं नाही. म्हणजे झवेरी साहेबांना सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, जन्मल्यापासून शेवटच्या श्वासापर्यंत या माणसाबरोबर अन्याय झाला, इतका अन्याय झाला की विचारायला नको, पदोपदी अन्याय, अन्याय, अत्याचार, इन्सल्ट. परंतु जशी संधी मिळाली त्या माणसाला त्या देशात सगळ्यांना समतेची वागणूक दिली. म्हणजे काय विजन असेल, काय या देशावर प्रेम असेल, या देशावर किती प्रेम असेल की डिस्क्रिमिनेशन नावाची गोष्ट ठेवली नाही, सगळ्याला सम-, समान अधिकार. मग तो देशाचा राष्ट्रपती असेल किंवा तो या देशाचा राष्ट्रपती असेल किंवा एखादा एखादा बेरोजगार तरुण असेल, परंतु सगळ्याच्या सगळ्यांना समान संधी दिली. ही किती यातना होणारी गोष्ट आहे. तो स्वतः बारावी नापास आहे, तो बारावीचा पोरगा म्हणतो की बाबासाहेबांना संविधान कॉपी पेस्ट केलं. बाबासाहेबांच्या मृत्यूला जशी महापरिनिर्वाणाला बरीच कारणं असतील मित्रांनो, त्यातलं एक महत्वाचं कारण बी असं आहे की संविधानाच्या दरम्यान, संविधान बनवण्याच्या दरम्यान दोन अडीच वर्ष, दोन वर्ष अकरा महिने अगोदर सांगतो, त्या काळात बाबासाहेबांची जी आर्थिक परिस्थिती झाली होती, जी शारीरिक परिस्थिती झाली होती, सॉरी, ती अत्यंत दयनीय झाली होती.
माझं नाव कबीर नरेश गायकवाड आहे.
साहेब, तुम्हाला ओळख सांगायची गरज आहे का अंबरनाथ?
नाही तरी पण
नाही नाही नाही, प्लीज प्लीज सगळ्या
कसं आहे, आमचा हा राजकीय अवतार बघून लोकांना असं वाटत असेल का हा नक्की राजकारणातून राजकारणातूनच पुढे आलेला आहे का काय, तर असं नाही आहे.
टायगर अभी जिंदा है.
बाबा साहेबांच्या पुण्याईमुळं मी तुम्हाला सांगू इच्छितो का मी आमचं गाव मुरबाड, खुटल बंगला, खुटल बंगला नाव याच्यासाठी का तिथं इंग्रजांचा खूप मोठा बंगला होता, तिथं ते टॅक्स कलेक्शन वगैरे करत होते. आणि त्या गावातून माझे आजोबा हेडमास्तर म्हणून अंबरनाथला आले. लोकल बोर्डमध्ये ते हेडमास्तर होते. आता माझे सर्वात मोठे काका ते I S officer झाले परिस्थितीमधून, म्हणजे घालायला बुटं नव्हते. तुम्हाला मी एक असा प्रसंग सांगतो का माझ्या आत्या त्यावेळेला त्यांच्या बाळपणी कचरा वेचण्याचं काम करायचे आणि परिस्थिती एवढी बिकट होती, त्याच्यामुळं जे डेड बॉडी होती एक, त्याचे फेकलेले बुटं होते, ते बुटं माझ्या काकांना आणून दिले आणि ते काका माझे बुटं घालून जायचे. अशी परिस्थिती काढलेली. आणि त्या परिस्थितीमध्ये शिक्षण घेऊ शकले, I S officer होऊ शकले आणि बाकीचे सगळे इथं भाऊ आले आणि मग त्यांनी पूर्ण महाराष्ट्रभर काय नाव कमवलं हे तुमच्या सगळ्यांसमोर आहे. आता मी त्यांची सामाजिक जाणीव ही रक्तात आहे, त्याला काय करू शकत नाही आपण. मग मी बोललो का जाऊ दे यार, हे करिअर वगैरे तर होत राहील आपलं, पण माझ्या समाजाचा उद्धार करण्याची जबाबदारी ही माझी आहे आणि मी या फील्डमध्ये उतरलो पाहिजे, म्हणून मी आज राजकारणामध्ये. का गेल्या पंचेचाळीस पन्नास वर्ष माझा घर या चळवळीमध्ये आणि सध्याची परिस्थिती ना चळवळ थोडीशी मरगळलेली, त्याचे कारण अनेक आहेत साहेब, आपण कोणाला दोष देऊ नाही शकत, पण मला असं वाटतंय का आपण कुठेतरी आपल्या मुलांमध्ये बाबासाहेब पेरण्यामध्ये कुठेतरी कमी पडलोय असं मला ही गोष्ट जाणवते. खरं तर राजकारणामध्ये पण अशी परिस्थिती आता झालेली आहे का राजकारणी लोकांना आता दुसरे काय मुद्दे सापडलेले नाही आहेत आणि त्यांच्याकडे कुठले काय मुद्दे राहिलेले नाही आहेत, त्याच्यामुळे त्यांनी धर्माचा आधार घेतलेला आणि धर्माच्या आधारावरती एकमेकांबरोबर भांडणं करतायत आणि आपलं राजकीय पोळी ते भाजायचं काम करतायत. पण त्याच्या पलीकडे जाऊन जर त्यांच्याकडे काही नाही उरला ना तर तो मग बाबासाहेबांचा संविधानचा आधार ते लोक घेतात. आणि आज तुम्ही बघा, ते राहुल गांधी असू द्यात, नरेंद्र मोदी असू द्यात किंवा कोणी असू द्यात, जोपर्यंत बाबासाहेबांचं नाव घेणार नाही तोपर्यंत त्यांना घास जाणार नाही, अशी परिस्थिती बाबासाहेबांनी निर्माण करून ठेवलेली आहे. आणि या गोष्टीचा अभिमान आपल्याला सगळ्यांना झाला पाहिजे. पण मला एक चांगलं वाटतंय, मला असं वाटलं होतं की बाबा मोहन सबुर्बियामध्ये आल्यानंतर बाबासाहेबांची जयंती साजरी होते का नाही बाबा, हे कारण कसं आहे लोकांना लाज वाटते आपण जयभीमालेत बोलायला, पण मला ह्या मंडळीचं कौतुक करावं असं वाटतं का यांनी हा निळा वादळ या मोहन सबुर्बियामध्ये टिकून ठेवलेला आहे. खरोखर तुमचं अभिनंदन.
आम्ही तर म्हणजे शपथ घेतलेली आहे साहेब का शेवटच्या श्वासापर्यंत बाबासाहेबांचं काम आम्ही लोका लोकांपर्यंत पोहोचवणार. कारण साहेब आम्हाला बाबासाहेबांपलीकडे काय दिसतच नाही आणि समजतही नाही, कारण जे काय आयुष्य आम्हाला भेटलेलं आहे ना ही त्यांची देण नाही, तर आतापर्यंत आम्ही कोणाची तरी गुलामगिरी करत असतो. तर ज्या माणसाने आपलं आयुष्य आपल्यासाठी त्याग केलेलं आहे त्या माणसासाठी आपलं आयुष्य देणं किती मोठी गोष्ट आहे. म्हणून माझं उरलेलं आयुष्य किंवा माझा मुलांचं उरलेलं आयुष्य हा फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या प्रचार प्रसारामध्येच घालवणार आणि दुसरी कुठलीच गोष्टमध्ये नाही घालवणार. मला
भूपती प्रजा आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती
विनंती आहे की बोला ना महाराज.
पती
जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
प्रजा.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. क्या
जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसव्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. माझं नाव आहे अन्वी रवी महाले. माझं नाव आहे अन्वी रवी महाले. मी बनली आहे मी बनली आहे सावित्रीबाई फुले. मी बनलोय ज्योतिबा फुले. माझं नाव ध्रुवी. मी सेकंड स्टँडर्डमध्ये फातिमा हायस्कूल. मी सावित्रीबाई फुले बनली आहे.
प्रोत्साहन टिकून राहील लहान मुलांचं. जोरदार जोरदार.
सर्वांना माझं नाव मैत्रेय अमर अडसुळे आहे. आज मी रमाबाई बन आज मी रमाबाई बनली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या वेशभूषेत येत आहे.
ध्रुव, जरा जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
सुंदर. आपण आज बघतो.
माझं नाव ध्रुव, मी सेकंड स्टँडर्डला आहे. मी फातिमा स्कूलमध्ये आहे. आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बनला आहे. जय भीम.
संघर्ष करा.
संघर्ष करा.
Has left an unforgettable mark on the nation's history. He has also played a pivotal role in the establishment of the Reserve Bank of India. His teachings inspire us to be against this.
काय बोलशील तू?
माझ्या भीमराव.
सुंदर. आपण आज बघतो.
येस, आता. माझं नाव ध्रुव, मी सेकंड स्टँडर्डला आहे. मी फातिमा स्कूलमध्ये आहे. आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बनला आहे. जय भीम.
संघर्ष करा.
संघर्ष करा.
Has left an unforgettable mark on the nation's history. He has also played a pivotal role in the establishment of the Reserve Bank of India. His teachings inspire us to be against this.
काय बोलशील तू?